नमस्कार, Radhika's Kitchenमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आजच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला पौष्टिक खुसखुशीत mugache thalipeet बनवून दाखवणार आहे. बनवायला खूप सोपे आहे, पटकन तयार होतात. तर चला मग रेसिपीला लगेच सुरुवात करते. तर सगळ्यात अगोदर मी या ठिकाणी छोटा टिफिनचा डबा असतो तो भरून मोड आलेले मूग घेतलेत. तर हे मूग मी 6 तास नॉर्मल पाण्यामध्ये भिजत ठेवले आणि त्यानंतर 5 ते 6 तास मोड येण्यासाठी ठेवले होते. मुगाच्या थालीपीठासाठी या ठिकाणी नॉर्मल भिजलेले जरी मूग असले तरी चालतील आणि असे मोड आलेले जरी असले तरी चालतील, काही हरकत नाही. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्या, काही लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि थोडेसे अर्धा चमचाभर जिरे घेतले. त्यानंतर थोडासा कढीपत्ता घेतला. आता हे सगळं आपण अगोदर मिक्सरमध्ये हलकंसं फिरवून घेऊया आणि त्यानंतर हे बघा, तर हे थोडंसं फिरवून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला मूगसुद्धा बारीक वाटून घ्यायचे आहे. हे मोड आलेली मूग मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते आणि आता हे मिक्सरमध्ये आपण बारीक वाटून घेऊया. तर हे बघा, मिक्सरमधनं मूग एकदम बारीक वाटून घेतलेले आहे. मिक्सरमध्ये फिरवताना मूग थोडेसे कोरडे वाटत होते म्हणून त्यामध्ये मी पाव कप पाणी टाकलं आणि नंतर मिक्सरमधनं एकदम बारीक पेस्ट तयार केली. त्यानंतर मी एका पातेल्यामध्ये 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलं, त्यानंतर 1 कप ज्वारीचं पीठ, त्यानंतर अर्धा कप बेसन पीठ घेतलं आणि आपण जे मिक्सरमध्ये वाटण तयार केलं होतं मुगाचं ते सुद्धा यामध्ये टाकते. नंतर अर्धा चमचा ओवा हातावरती चोळून तो यामध्ये टाकायचा. त्यानंतर थोडीशी हळद टाकायची आणि 2 टेबलस्पून तीळ यामध्ये टाकायचे. मी यामध्ये तीळ थोडेसे जास्तच ॲड करते कारण थालीपीठ खाताना तीळ जेव्हा दाताखाली येतात तेव्हा खूप मस्त लागते. त्यानंतर अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं. आता हे सगळं जे मिश्रण आहे ते एकत्र मिक्स करून घेऊया, कारण आपण जे मुगाचं वाटण केलं होतं ते थोडंसं ओलसर आहे, तर ते अगोदर यामध्ये मिक्स करून घेऊ आणि नंतर जसं हवं तसं पाणी टाकूया. आता यामध्ये मी थोडंसं पाणी टाकते आणि हे पीठ भिजवून घेते. अशाच पद्धतीने आपल्याला थोडं थोडं पाणी टाकूनच हे पीठ भिजवायचं आहे आणि हे थालीपीठाचं पीठ आहे त्यामुळे आपल्याला हे खूप घट्ट नाही भिजवायचं, अगदी सैल भिजवायचं आहे.
तर या ठिकाणी आपलं थालीपीठाचं कणिक मस्त भिजलेलं आहे. हे बघा, एकदम सैल भिजले, खूप जास्त घट्ट नाहीये. आता यातला असं एक गोळा काढून लगेच याचं आपण थालीपीठ थापून घेऊया. या ठिकाणी मी थालीपीठ करण्यासाठी एक पोळपाट घेतला आणि एक स्वच्छ धुतलेला सुती कपडा घेतला. आता हा कपडा आपल्याला पाण्यामध्ये ओला करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने, आणि हातामध्ये थोडंसं प्रेस करून यातलं पाणी काढून घ्यायचं. आणि हा ओला रुमाल मी पोळपाटवर टाकते आणि थोडंसं पाणी शिंपडवते, म्हणजे थालीपीठ थापताना याला चिकटणार नाही. आता थालीपीठाचा एक गोळा घेतला आणि हा थोडासा ओला करून अशा पद्धतीने हे थापून घ्यायचं. अगदी हलक्या हाताने हे असं करायचं आणि थोडंसं पीठ हाताला चिटकायला लागलं की पुन्हा पाण्यामध्ये हात ओला करायचा आणि पुन्हा या प्रकारे थापून घ्यायचं. आणि शेवटी असे छोटे छोटे होल करायचे. इकडे मी गॅसवरती तवा गरम केला आणि त्यावरती थोडंसं तेल टाकलं. त्यानंतर हे थालीपीठ आपल्याला यावरती अशा पद्धतीने टाकायचं आणि ही वरची बाजू थोडीशी सुकल्यानंतर यावरती तेल टाकायचं आणि हे जे होल केले त्यामध्ये सुद्धा तेल टाकायचं, म्हणजे आपले थालीपीठ खालच्या बाजूने मस्त भाजतील. आता ही बाजू पलटून घेऊया. अशा पद्धतीनेच आपल्याला दोन्ही बाजूने थालीपीठ खरपूस भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर वरच्या बाजूने सुद्धा मी थोडंसं तेल टाकते, जास्त नाही टाकत, अगोदरच थोडंसं लावलं होतं. मुगामध्ये खूप पौष्टिक घटक असतात, त्यामुळे ते आपल्या शरीरासाठी सुद्धा खूप फायदेशीर असतात आणि त्या मुगापासूनच आपण असे छान छान टेस्टी थालीपीठ बनवून खाऊ शकतो.
आपलं थालीपीठ मस्त भाजलेलं आहे. तर आता हे काढून घेते आणि दुसरं थालीपीठसुद्धा मी तुम्हाला बनवून दाखवते. तर आधीसारखंच या कपड्यावरती थोडंसं पाणी टाकायचं आणि हा गोळा यावरती आपल्याला थापून घ्यायचा. तुम्ही हे थालीपीठ लहान मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता किंवा मोठ्यांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. आणि या मुगाच्या थालीपीठासोबत तुम्ही दही, शेंगदाण्याची चटणी किंवा इतर कोणतीही चटणी खाऊ शकता किंवा साधा टोमॅटो सॉससुद्धा असला तरी थालीपीठ छान लागतं. आपण या थालीपीठामध्ये जे थोडंफार साहित्य टाकलेलं आहे त्यानेच थालीपीठाला खूप छान चव येते आणि त्यामुळे त्यासोबत जरी काही नाही खाल्लं तरी थालीपीठ तसेसुद्धा छान लागतात. तर इकडे आपलं दुसरं थालीपीठसुद्धा भाजून तयार झालेलं आहे. तर हे सुद्धा काढून घेते. तर अशा पद्धतीने तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपीचे नोटिफिकेशन मिळतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत.